हाँ, ना मीटिंग किधर है?
ही वेळ शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य शेतकऱ्यांच्या घरी करण्याची ही वेळ आहे, परंतु दुर्दैवाने विरोधक तसं न करता त्यांना शेतकऱ्यांपर्यंत ही आर्थिक मदत पोहोचू नये आणि कुठे ना कुठे त्यांचं राजकारण होऊ नये, हा एक त्यांचा षडयंत्राचा भाग आहे. केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला पुढे बघून हे सगळे विरोधक पक्षाचे सगळ्या नाही, सध्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे, कारण मराठवाडा आणि इतर महाराष्ट्रात जी पूर परिस्थिती निर्माण झाली त्यामध्ये शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि अशा वेळी शेतकऱ्यांना शासनातर्फे जे आर्थिक सहाय्य, आर्थिक पॅकेज डिक्लेअर केलेलं आहे ते शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचेल या दृष्टिकोनातून सर्व राजकीय पक्षांनी प्रयत्न केले पाहिजे. परंतु दुर्दैवाने तसं न करता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर डोळा ठेवून हे सर्वजण विरोधक हे राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु शेतकऱ्यांना माहीत आहे की त्यांना त्यांच्या पाठीशी कोण उभं महायुतीचं सरकार उभं राहणार आहे, त्यांना दिलासा देणार आहे, ते महायुतीचं सरकार देणार आहे आणि त्यांच्या येणारी दिवाळी त्यांच्या घरात साजरी करण्याकरता महायुतीच सहकार्य करणार आहे, हा विश्वास शेतकऱ्यांना आहे. केवळ राजकारण करण्याकरता आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत यश प्राप्त करण्याकरता हे असे खोटे मोर्चे आणि हंबरडा हे फोडत आहेत. खऱ्या अर्थाने जर त्यांना शेतकऱ्यांची काळजी असली तर त्यांनी 2.5 वर्षाच्या कालावधीत त्यांनी शेतकऱ्यांकरता भरीव कार्य केलं असतं, परंतु तसं न करता केवळ राजकारण करून आणि शेतकऱ्यांच्या नाव पुढे घेऊन राजकीय स्वार्थाचा लाभ घेण्याचा हा प्रयत्न करतो.
गायवळ प्रकरणात उपमुख्यमंत्री दोघांनी पाठिंबा दिलेला आहे. अजूनही टीका करतात, जेव्हा की लायसन्स अद्याप दिलेला नाहीये. विशेष अधिकार जरी वापरले असले तरी स्थानिक पोलीस म्हणजे सीपींना ते अधिकार देण्यात आलेले देण्यासंदर्भात.
काल या संदर्भात त्यांच्या मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री यांनी या संदर्भात त्यांचं स्पष्ट निवेदन केलेलं आहे आणि त्याचबरोबर पुणे पोलीस आयुक्त यांनी पण त्यांची भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे या विषयासंदर्भात विरोधक केवळ राजकारण करत आहेत.
संभाजी महाराज विरोध झाले, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातो. मुंबई महापालिका लक्षात ठेवून.
नाही, शेवटी पद एकच असतं आणि त्या पदाकरता इच्छुक खूप जण असतात. अशा वेळी त्या पदाव्यतिरिक्त इतर जे सन्मानाची पदं आहेत त्याकरता पण कार्यकर्त्यांना संधी दिली जाते आणि तीच भूमिका माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचे सर्व शिवसैनिकांना न्याय द्यायचं ते काम करत आहेत, सर्व शिवसैनिकांना सन्मान देण्याचं ते काम करत आहेत. त्यामुळे पदांचा जो काही सोशल मीडियाच्या बाबतीत जो गैरसमज निर्माण झाला, तशी कुठलीही परिस्थिती नाही. मुंबईतील सर्व पदाधिकारी हे माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहेत आणि माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवतो.
लवकरच सर्व पक्षीय हे विरोधक निवडणूक आयोगाची भेट घेण्यासाठी जात आहेत. राज ठाकरे देखील त्यामध्ये असणार असा दावा संजय राऊतांनी केलेला आहे. त्याकडे कसं पाहता?
नाही, याच्यात हा दावा संजय राऊतांनी केलेला आहे. 14 तारखेला आपल्याला कळेल त्यात कोण कोण गेलेलं आहे आणि कोण कोण नाही.
सर, हिंदी में जानना चाहिए.
एमआयएमचा पाठिंबा घ्यावा लागतो.
नाही, दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्हाला यापूर्वी शिवसेना प्रमुखांचे विचार सोडल्यामुळे त्यांना सत्तेसाठी ते काही करतील आणि कुठल्याही विचारधारेशी ते पाठिंबा घेतील, त्यांच्याबरोबर कार्य करतील. त्यामुळे आता लोकांना हे सगळं कळून चुकलेलं आहे. त्यामुळे लोकांनी संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेत माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच जास्त मतदान केलेलं आहे.
आज एकनाथ शिंदे
आज शिवसेना के मुख्य नेता और महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहब दक्षिण मध्य लोकसभा चुनाव क्षेत्र में मतदार संघ में सभी शिवसैनिकों के साथ संवाद करने के लिए यहाँ पे उपस्थित रहने वाले हैं. या मुंबई महानगर पालिका चुनाव के पहले सभी पदाधिकारियों के साथ चर्चा करके मुंबई महानगर पालिका की रणनीति और उसका जो पक्ष बांधने के लिए पक्षांतर्गत जो संगठन है वो मजबूत करने के लिए आज यहाँ पे चर्चा होगी. ये बहुत ही महत्वपूर्ण बैठक है. ऐसी बैठक पूरे मुंबई में 6 जो लोकसभा क्षेत्र है वहाँ पे होने वाली है. इसके पहले उत्तर मध्य में ये बैठक हुई थी, अभी उत्तर पश्चिम में ये बैठक हुई थी, अभी यहाँ पे दक्षिण मध्य लोकसभा क्षेत्र में ये हो रही है और आने वाले दिनों में 4 ही जो लोकसभा क्षेत्र है वहाँ पे बैठक होगी. इस बैठक के माध्यम से सभी शिवसैनिकों को माननीय मुख्य नेता एकनाथ शिंदे साहब मार्गदर्शन करेंगे और इसके मार्गदर्शन पर ही मुंबई महानगरपालिका पे भगवा लहराने का संकल्प सभी शिवसैनिक करेंगे. जो हारने वाला वही करते हैं, तो उन्होंने उनकी हार स्वीकारी है और उनको पता है हम हारने वाले हैं, तो हारने के जो कारण है वो कारण अभी ढूंढ रहे हैं. तो आने वाले दिनों में इलेक्शन कमीशन के ऊपर ही उनका ब्लेम उनको करने का है. इसके लिए एक प्रोसीजर के नाते वो इलेक्शन कमीशन को मिलने को जा रहे हैं, क्योंकि भविष्य में हारने के बाद हमने इलेक्शन को कहा था, इलेक्शन कमीशन ने ये नहीं किया, इसके लिए हम हारे, तो हारने के जो कारण है इसके लिए ये सब चीजें होती हैं.
पाकिस्तान और बांग्लादेश के जो घुसपैठिए हैं वो लगातार यहाँ पर आ रहे हैं.
इसके बारे में पूरी निर्णय लेंगे.
मुंबईमध्ये बैठकांची सुरुवात होते. दक्षिण मध्य मुंबईचा आढावा तुम्ही घेताय. कशा पद्धतीने या सगळ्या बैठका मुंबईत होणार आहेत?
गेल्या वेळेस देखील उत्तर पश्चिम लोकसभेचा आढावा घेतला होता मी. आज दक्षिण मध्य लोकसभेचा आढावा या ठिकाणी होईल आणि या लोकसभेमधील 6 विधानसभा निहाय आणि विधानसभेतला मुंबई महापालिकेचा वॉर्ड निहाय या ठिकाणी आढावा घेतला जाईल. यामध्ये कार्यकर्त्यांना देखील तिथली परिस्थिती काय आहे, तिथलं समीकरण काय आहे, तिथले पदाधिकारींच्या नेमणुका, गटप्रमुख बूथप्रमुखांच्या नेमणुका आणि या संदर्भामध्ये याद्यांच्या बाबतीमध्ये देखील मतदार याद्या या बाबतीमधील देखील जी काही माहिती आहे, किंबहुना त्या विधानसभा निहाय मतदारसंघ किंबहुना एक एक मुंबई महापालिकेचा वॉर्ड निहाय तिथली परिस्थिती याचा आढावा या बैठकीमध्ये घेतला जाईल आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं जाईल. तसं निवडणुका शिवसेनेला काही नवीन नाही, अनेक निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या देखील. त्यामुळे मला विश्वास आहे की मुंबई महापालिकेत मी मुख्यमंत्री असताना माझ्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मुंबईतले सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते असतील, सिवरेज ट्रीटमेंट प्लांट असतील, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असेल, प्रत्येक वसाहतीमध्ये आपण सुरू केला. त्याचबरोबर मेट्रोची रखडलेली कामं असतील, कारशेडची कामं असतील, कोस्टलचं काम असेल, अटल सेतूचं काम असेल, हे जे काही मुंबई महापालिके, मुंबई शहरामध्ये महायुतीने केलेली कामं लोकांसमोर आहेत. आता देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम त्याच वेगाने पुढे जाते आणि मुंबई शहर जे आहे हे मुंबई शहर जागतिक शहर आहे आणि या शहरामध्ये G20 सारखे एक्झिबिशन देखील झाले, G20 सारख्या परिषदा झाल्या आणि परवाच ब्रिटनचे, UKचे प्रधानमंत्री देखील मुंबईला येऊन आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या बरोबर काही करारनामे देखील केले आणि त्याला पहिल्यांदा मुंबईला प्राधान्य दिलं. आणि म्हणून मुंबईचं जे वैभव आहे, मुंबईचं जे महत्व आहे हे किती मोठं आहे हे यावरून स्पष्ट होत आहे. त्यामुळे आम्ही केलेलं जे महायुतीने केलेलं काम 2.5-3 वर्षामध्ये, जसं त्याची आम्हाला पोचपावती विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लँडस्लाईड विक्टरीने मिळाली, तशीच पोचपावती येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील महायुतीचाच भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मला आहे. हे मी कामाच्या जोरावर, या ठिकाणी केलेल्या विकासाच्या जोरावर.
काही पदाधिकाऱ्यांची नेमणूक अत्यंत महत्वाचा विषय आहे, त्यांना मिळाल्या नाही, निवडणुका महत्वाच्या.
बिलकुल, शेवटी पद एक असतं, ती उमेदवारी एक असते, परंतु इतर जे काही कार्यकर्ते पदाधिकारी असतात तेवढे ताकदीचे असतात. त्यामुळे निवडणुकांमध्ये तिकीट देत असताना किंबहुना संघटनेची पदं देत असताना काही लोकांना आपल्याला येणारी महामंडळ आहे, कमिट्या आहेत, जिल्हा कमिट्या, राज्यस्तरीय कमिट्या, अनेक सरकार महायुतीचं आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना संधी नक्की मिळेल. आणि या निवडणुकीमध्ये हा आमचा शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, जो कार्यकर्ता चांगलं काम करतो तो पुढे जातो.
काही दोन मुद्दे आहेत. एक छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा आहे, त्याला MIMचा पाठिंबा घेऊन मोर्चा जो आहे तो निघतोय. दुसरं, महाविकास आघाडीचे नेते इलेक्शन कमिशनरला भेटणार आहेत.
MIM काय आहे, ते उद्या पाकिस्तानला सोबत घेतील निवडणुका जिंकण्यासाठी, त्यांचा काही भरोसा राहिलेला नाही आणि त्यामुळे पाकिस्तानचे झेंडे त्यांनी मागच्या निवडणुकीत नाचवलेच होते. दहशतवादी जे काही होते त्यांच्या कबरी देखील सजवण्याचं काम मागच्या वेळेस त्यांनी केलं होतं. त्यामुळे त्यांना निवडणुका जिंकण्यासाठी जे जे काही करता येईल ते करू शकतात, कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार 2019ला सोडलेले आहेत.
मुख्यमंत्री पदाच्या बांधावरती मुख्यमंत्री पदाच्या.
ते घटनात्मक नाहीये असं छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावरती टीका केलेली आहे की ती घटनात्मक नाहीये.
हा, काय म्हणाले? जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही ते म्हणत होते हे घटनाबाह्य पद आहे, हे घटनात्मक नाही, हे मुख्यमंत्रीपद यांचं जाणारच, आठवड्याने जाईल, महिन्याने जाईल. अशी 2.5 वर्ष ते सातत्याने मुख्यमंत्री पदावर देखील त्यांनी टीका केली, त्यांनी निवडणूक आयोगावर टीका केली, त्यांनी हायकोर्ट सुप्रीम कोर्टावर देखील टीका केली. त्यामुळे त्यांचं काय, ते काय बोलतील त्याचा नियम नाही आहे. त्यामुळे त्यांच्या आरोपाला मी कामातून उत्तर देत आलोय आणि आता देखील कामातूनच उत्तर देणार.
विरोधक निवडणूक आयोगाची भेट घेणार आहेत, राज ठाकरे देखील सोबत असल्याचा दावा संजय राऊत करतात.
कशासाठी?
एकूणच लोकशाही नाहीये आणि मतदार
निवडणूक आयोग, निवडणूक आयोगाला तर ते शिव्या देत होते, ते त्याला काहीतरी चुना आयोग म्हणत होते. त्यामुळे त्यांच्यावर आता त्यांच्याकडे जाणार आहे, चांगली गोष्ट आहे, म्हणजे सुधारणा झालेली आहे.
राज ठाकरे पण भाई, राज ठाकरे
त्यांच्यावर विश्वास दाखवत आहे.
शिवसैनिक आता बांधावरती जात आहेत, शेतकऱ्यांच्या बांधावरती.
पण ठाकरे ब्रँड अजून पाहिलाच नाही, येणाऱ्या निवडणुकीत आम्ही ठाकरे ब्रँड दाखवून देऊ असे उद्धव ठाकरे.
बघा, मी काही कुठल्या ब्रँडवर बोलू इच्छित नाही. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. आम्हाला एकच ब्रँड, बाळासाहेब ब्रँड माहीत होता आणि तो आहे. आणि आमची महायुती केलेल्या कामाच्या जोरावर निवडणुका लढवेल. कोणी युती आघाडी जे काही करतंय हा त्यांचा, लोकशाहीमध्ये कोणी युती आघाडी करू शकतो, परंतु मला विश्वास आहे की केलेल्या कामाच्या जोरावरच महायुती जिंकणार आणि महायुतीचाच भगवा फडकणार.
सर, कबुतरांचा विषय जो आहे तो मुंबईमध्ये.
उद्धव ठाकरेंनी हसून फिरवलेला आहे. आसूड याची मोर्चाची घोषणा केली होती. काय?
त्यांनी हंबरडा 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 मोर्चा काहीतरी काढला होता. मला वाटतं या ठिकाणी 32,000 कोटीचं पॅकेज महायुतीने जाहीर केलं आणि त्याची प्रक्रिया सुरू झाली. मला वाटतं त्यांना याची माहिती नसावी म्हणून त्यांनी हंबरडा मोर्चा काढला. परंतु हंबरडा म्हणजे हंबरडा फोडताना माणसाच्या चेहऱ्यावर दुःख असतं, रडू असतं, ते हसत हसत हंबरडा मोर्चा त्यांनी काढला. चेहऱ्यावर हास्य होतं आणि हातामध्ये काय आसूड होता. त्यांनी आसूड म्हणजे त्यांनी ज्या ज्या काही चुका केल्या मुंबईमध्ये, कोविडमध्ये, खिचडीमध्ये, डेड बॉडी बॅगमध्ये, आपल्या कुठल्या मिठी नदीमध्ये, रस्त्याच्या कामांमध्ये ज्या चुका केल्या त्यांनी स्वतःच आसूड मारून घ्यायला पाहिजे होतं. त्यासाठी मला वाटतं आसूड आणला असेल
भाजपच्या
होता.
भाजपकडे देखील बैठकांचं सूत्र सुरू आहे. अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्याच्यात युती होऊ शकत नाही अशी शक्यता दिसते. अमित शाह जी ने कहा है कि घुसपैठिए लगातार बढ़ रहे हैं, उसके मामले बढ़ रहे हैं, जिसकी वजह से मुसलमानों की संख्या भी बढ़ रही है. पाकिस्तान और बांग्लादेश का
वोटर बढ़ाने का काम ये किया जा रहा है.
देखिए, प्रधानमंत्री मोदी जी ने ऑपरेशन सिंदूर के माध्यम से पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दिया है, उसको सबक सिखाया है. एक करारा जवाब देने का काम प्रधानमंत्री जी ने किया है. अभी अमित शाह साहब ने जो कहा है, मैं इतना ही कहूंगा, कोई भी पार्टी हो, लोकशाही में वोटों की लालच में हमारी आंतरिक सुरक्षा व्यवस्था जो है, देश की सुरक्षा व्यवस्था, उसको बनाए रखने का काम हमेशा सभी ने करना चाहिए. कानून व्यवस्था बनाए रखने का काम सभी ने करना चाहिए. और केंद्रीय गृह मंत्री ये सब सुरक्षा व्यवस्था, नक्सलवाद, ये आतंकवाद को खत्म करने में पूरी तरह सक्षम है और पूरी तरह उन्होंने, जैसे हमने देखा है, 370 कलम हटाने का, देश की सुरक्षा व्यवस्था को पुख्ता करने का, मजबूत करने का मोदी जी के नेतृत्व में उन्होंने करके दिखाया है. इसलिए वो सब बराबर करेंगे.
कुणाचा? जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदू सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा विजय. भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
दुसरी आपले जे हक्काचे मतदार असतील ते यादी जेव्हा त्याच्यावर काम करा. बाकी काय समस्या तुमच्या वॉर्डमध्ये?
एक साहेब, यांच्याकडे एक
हा, पण तुम्ही याच्यावर प्रादेशिक याच्याप्रमाणे तुम्ही हे करा,
सेल तयार करणार.
त्याला फार फायदा होतो.
साहेब, त्यांच्याकडचा एक विषय असा आहे की पाईपलाईन जे 54 इंचाची जाते त्याच्या बाजूला एक जवळजवळ 113 झोपड्या होत्या. साधारण 15 वर्षापूर्वी त्या झोपड्या तोडण्यात आल्या. त्या 113 पैकी 65 झोपड्या ह्या पात्र झाल्या आणि बाकी नगरपालिका आणि जवळजवळ 100 घरं ही अशी आहेत की त्यांना आजपर्यंत घर नाही, ते बाहेर आहेत. ते 100% आपले आपले सगळे मतदार आहेत. तर माझी आपल्याला विनंती आहे, मी आपल्याला एक पत्र दिलं होतं की ह्या ज्यांची पात्रता निश्चित झाली नाही त्यांची पात्रता करणं. त्यासाठी मी एक आपल्याला पत्र दिलं होतं, ते पत्र म्युनिसिपल आयुक्तांकडे गेलेलं आहे, आपल्या रिमार्कने गेलेलं आहे. जर आयुक्ताने हा जर आयुक्त.
पाठपुरावा केला पाहिजे.